शिवरायांसारखं रत्नपोटी जन्माला यायला अगोदर मासाहेब जिजाऊंसारखी आई जन्माला यावी लागते बरं का. म्हणून प्रत्येक घरातल्या आईनं आपली लेकरं घडवण्याचा प्रयत्न करा. चांगली सात्विक लेकरं, सुशील लेकरं पोटी जन्माला घालायचं असेल तर आईनं आपला आहार विहार आचार बदला बरं, ती गरज आहे. आम्हाला कांदा कापायला इळा सापडत नाही लवकर. कुठे ठेवला होता ग इळा? आई माय मला का माहीत बघ तुझी तो. आमचे भांडणं सुद्धा शस्त्रानं नाहीत, केस धरू धरू वडीत आहेत. बरोबर आहे की नाही? त्यावेळेचे डोहाळे होते, मासाहेबांना डोहाळे लागले होते. मासाहेबांनी शस्त्र मागितलं होतं शहाजीराजांकडं, ढाल मागितले होते, मला रणांगणामध्ये जायचं आहे आणि शत्रूसोबत युद्ध करायचं आहे. असे डोहाळे होते महाराज आमचे डोहाळे हेळवाक. मला तिकडे जायचं नाही, कोणी त्या कणगीची मातीच खात होतं म्हणून मागं. आता नाही, आता कणगीच राहिल्या नाही तर माती कुठली खात्यात. काही जणाला काळी माती आवडत होती, काही जण पांढरी, काही इटाचे तुकडे, काही जण म्हणजे गव्हातली काळी माती, असं काय काय खात. म्हणजे लेकरं तसेच व्हायचे महाराज. मासाहेब जिजाऊ आठ महिन्याच्या गर्भवती गर्भवती होत्या. आई ऐका, एवढं शेवटचा दृष्टांत संपलं कीर्तन. आठ महिन्याच्या गर्भवती होत्या मासाहेब. पोटामध्ये छत्रपती शिवाजीराजे वाढत होते आणि लखोजी जाधवांनी शहाजी राजांवर आक्रमण केलं. लखोजी जाधव म्हणजे मासाहेबांचे वडील. भोसले आणि जाधवांचं वैर होतं पूर्वी, त्याला कारण वेगळं होतं. आ काय म्हणलं? हा म्हणजे काय मला कळलं नाही. हा, भोसले आणि जाधवाचं वैर होतं. माझं झालं थोडं राहिले बाबा, पुन्हा आपलंच आहे. लखोजी जाधवांनी आक्रमण केलं शहाजी राजांवर. ते चालून आले, आता येत आहेत मारायला. हे कळालं कुणाला? मासाहेब जिजाऊंना. आता एकीकडे जन्मदाता बाप आहे, दुसरीकडे कपाळाचं कुंकू आहे. किती धर्मसंकट असतं स्त्रीला बघा. मासाहेब तर गर्भवती होत्या, पण मासाहेबांनी युक्ती केली, शहाजी राजांना विनवणी केली, आपल्या मालकाला प्रार्थना केली, स्वामी आपण न लढावे, आपण इथून निघून जाऊ, युद्ध करणं बरोबर नाही. युद्ध जर झालं तर एक तर माझ्या कपाळाचं कुंकू पुसलं जाईल, नाहीतर जन्मदाता बाप निघून जाईल. मोठं धर्मसंकट आहे, माझ्यासाठी नाही आपल्या बाळासाठी. माझी विनंती, आपण इथून निघून जाऊ. शहाजी राजांना पटलं. एका घोड्यावर शहाजी राजे बसले, दुसऱ्या घोड्यावर मासाहेब जिजाऊ बसल्या. बघा, आठ महिन्याची गर्भवती स्त्री घोड्यावर स्वार झाली आणि सह्याद्रीच्या कड्या कपारामध्ये घोडदौड सुरू झाली.
सह्याद्रीच्या कड्या कपारामध्ये घोडा दौडत असताना पोटातल्या बाळाला त्रास होत होता. मासाहेबांचा कंठ दाटून आला. मासाहेबांचे डोळे पाण्यानं डबडबले गेले आणि मासाहेब आपल्या पोटातल्या बाळाला म्हणतायत, बाळा अरे मला माहित आहे, मला माहित आहे या सह्याद्रीच्या कड्या कपारामध्ये घोडा दौडत असताना तुला त्रास होत असेल बाळा, तुला वेदना होत असतील याची जाणीव आहे मला राजा. पण ऐक, जन्माला आल्यानंतर तुला आयुष्यभर शत्रूशी लढावं लागणार आहे आणि शत्रूशी लढायला जाताना तुला घोड्यावर बसावं लागणार आहे. म्हणून पोटात असताना तुला घोड्यावर बसायला शिकवते. तिचं नाव मासाहेब जिजाऊ. शिवाजी राजांवर गर्भसंस्कार केले होते माझ्या मासाहेबांनी. पोटात असताना घोड्यावर कसं बसावं याचं ज्ञान मासाहेबांनी दिलं होतं. म्हणून दिवसाच्या चोवीस तासापैकी बावीस तास घोड्यावर बसून लढणारा पहिला राजा छत्रपती शिवाजी राजा आहे. बरं, असे सहजासहजी होत नाही ते. आमच्या हेळवाकाला चालायचं कळणारच त्यानं, अजून कळलं नाही चालायचं. अहं, डांबरी पुरत नाही. नका करू, संस्कार थोडे चांगले द्या. त्या मासाहेबांचे उपकार आहेत म्हणून हे सगळं वैभव आपल्याला पाहायला मिळतंय. अठरा पगड जातीचे मावळे माझ्या राजाने एकत्रित केले होते. हा सगळ्यात मोठा गुण होता माझ्या महाराजांचा. राजा कसा असावा त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आजही आजच्या राजांनी थोडं घेतलं पाहिजे, महाराजांचे विचार डोक्यात घेतले पाहिजे. जाती जातीमध्ये भांडणं न लावता सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्रित कसं आणता येईल याचा विचार राजांनी केला पाहिजे. गुन्ह्या गोविंदानं होते त्याही वेळेला अठरा पगड जाती होत्या बरं का, पण कुठल्याही प्रकारचा भेदभाव नव्हता, कुठल्याही प्रकारचं भांडण तंटा काही नव्हतं महाराज. सगळे सुखी होते, आनंदी होते, एकमेकावर एकमेकाचं जीवन अवलंबून होतं आणि आपल्या स्वराज्यासाठी राजासाठी प्राण अर्पण करायला मावळे तयार होते. पण आता परिस्थिती बदलत चालली बरं का. स्वार्थापोटी लोक आपापसात भांडू लागले महाराज. नका करू, माणसं जोडण्याचं काम करा. म्हणून द्वेष भावना डोक्यातली काढून टाका. आपण सगळे एक आहोत. महाराजांचे विचार घेऊन पुढे चालायला शिका, आपल्या धर्मासाठी थोडा वेळ द्यायला शिका, नाहीतर भविष्य खूप संकटात आहे, आपलं अडचणीत आहे. आपण सुखी हो पण आपली पिढी पुढची येणारी सुखी राहील का नाही माहित नाही. म्हणून एकत्रित राहा, एकसंघ राहा, तरच आपलं जीवन सुखी होईल. एवढीच प्रार्थना मी जाता जाता सर्वांच्या चरणी करतो. उप.